जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच आहे. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो आपला विषय आहे तर तो असा आहे की आयुष्यामध्ये एकटे पडल्याच्या नंतर काय करायचं. तर अशा बरेच हे असतं की जेव्हा आपण एकटं पडलेलो असतो असं आपल्याला तरी वाटत असतं, तर कोणी जे आहे ना तर ते म्हणजे मानसिकदृष्ट्या एकटं असतं. आणि काही वेळेला काय होतं ना की घरामध्ये सगळे आहे तरीसुद्धा एकटं एकटं वाटतं, तर ते वेगळं आहे. आता आपण जर एकटे आहोत तर मुलं वगैरे मुलं लहान होती तोपर्यंत ठीक होतं, पण जेव्हा मुलं स्कूलला जायला लागली, मिस्टर ऑफिसला जायला लागले, तर आपल्याला घरची कामं झाल्याच्यानंतर काहीच काम नसतं, म्हणून आपण एकटे एकटे राहतो. तर तेव्हा काय करायचं की रोज व्यायाम करायचा, योग करायचा, पुस्तक वाचायची. तुम्हाला जर पुस्तक वाचायची आवड असेल तर वाचायची, किंवा आजकाल ना आहेत ॲप वगैरे जे तुम्ही ऐकूसुद्धा शकता. आता यूट्यूबवरती सुद्धा जे आहे ना तर ते पुस्तकं वाचून ती लोकं दाखवतात. जसं आपण पिक्चर बघून एखादं हे टाकतो स्टोरी वगैरे, तर असं दाखवतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या मनाला एकटं वाटणार नाही. आणि तुम्ही व्यायाम केला, योग केला, तर तुम्ही शरीराने मजबूत बनाल. पुस्तकं जर वाचले तर तुमच्याकडे बरंच असं जे आहे ना तर ते ज्ञान जमा होईल. किंवा मग तुम्ही नवीन लोकांशी जोडू शकता. एखाद्या चांगल्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. त्यांच्यासोबत तुम्ही बाहेर फिरायला जा. एखाद्या ह्याच्यामध्ये एखाद्या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला काही काम करायचं असेल, तुमचं काहीतरी स्वप्न असेल, कुठला बिझनेस तुम्हाला उभा करायचा असेल तर त्या लोकांना भेटा ज्यांनी बिझनेस उभा केला आहे. एखाद्या लायब्ररीमध्ये जा किंवा एखादा योगा क्लास तुम्ही लावू शकता, जिम जॉईन करू शकता, तर असं तुम्ही करू शकता. आता तुम्हाला जर एखादा बिझनेस ओपन करायचा आहे, ते जर तुमचं स्वप्न आहे, तर त्याच्यासाठी त्या लोकांनी कसा उभा केला, त्यांना काय काय त्रास सहन करावा लागला किंवा त्यांच्या लाईफमध्ये काय काय झालं, कुठे काय म्हणजे कुठला प्रॉब्लेम आला आणि त्यांनी कसा सॉल्व केला, म्हणजे तुम्हाला जे आहे ना तर ती माहितीसुद्धा मिळेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा बिझनेस ओपन करायला मदतसुद्धा होऊन जाईल. म्हणजे आपल्याला अगोदरच कळतं की ह्या या गोष्टीमुळे आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्याच्यावरती आपण जे आहे ना तर ते काहीतरी उपाय करू शकतो. नंतर तुम्हाला काही एखादा छंद वगैरे असेल, एखादी तुम्हाला आवड असेल काहीतरी, आता प्रत्येकाला काहीतरी आवड असते, जशी मला स्टिचिंगची आहे तर तशी असते, तर अशा गोष्टी तुम्ही करा. किंवा कोणाला फक्त घर वगैरे सजवायचं असतं, झाडे लावायची आवड असते, तर तसं तुम्ही करा. जेवढी कामं, जी कामं तुम्हाला आवडतात ना, तर ती कामं तुम्ही करा. म्हणजे जेवढी तुम्ही कामं कराल ना, तर तेवढं त्याच्यामध्ये रमत जाल आणि वेळही निघून जाईल आणि तुम्हालासुद्धा एकटेपणा अजिबात वाटणार नाही. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता, कारण तिथे गेल्याने आपण पॉझिटिव्ह राहतो, म्हणजे चांगले विचार येतात आपल्या मनामध्ये किंवा काहीतरी विचित्र विचार आपल्या मनामध्ये चालू असेल तर मंदिरात गेल्यामुळे चांगले विचार येतात, थोडं पॉझिटिव्हिटी येते. तुम्ही चालू शकता सकाळी संध्याकाळी, म्हणजे 15-20 मिनटं, त्यानेसुद्धा आपल्या शरीराचा जो आहे तर तो व्यायाम होतो. तर असं तुम्ही करू शकता. परत म्हणजे असं काहीतरी करायचं आहे की ज्याच्यामुळे आपल्याला पण फायदा होईल, आपला वेळही जाईल आणि नको त्या गोष्टी बिलकुल आठवणार नाही. कारण आपल्याला ना जे झालेलं असतं ना आपलं अगोदर ते आठवतं बरं, त्याच्यामध्ये ना चांगल्या गोष्टी खूप कमी आठवतात. ज्या वाईट गोष्टी असतात ना, कोणीतरी आपल्याशी असं वागलं, आपल्यावरती अशी वेळ आली, अशी आणि असं झालं, आता झालं आहे ते झालं ते तर विसरून जा, परत परत तेच आणू नका. आणि काय होतं, आपण जर एखाद्या गोष्टीचा जर विचार केला ना तर परत असं वाटतं की नाही आपल्यासोबत परत तेच घडतं आहे, तर तसं नसतं, ते फक्त आपला भास असतो. आणि आपण जेवढा जसा विचार करू ना तर तसं आपण होऊ लागतो. त्याच्यामुळे जेवढं होईल ना तर तेवढं चांगलं विचार करायचे, इतरांशी तुलना करणं एकदम बंद करायचं आहे. आपण जेव्हा सोशल मीडियावरती बघतो ना तर दिसणाऱ्या गोष्टीवरून आपण स्वतःची तुलना त्यांच्याशी करायला लागतो, कारण जे दिसतं ना तसं नसतं. असं नाही आहे की प्रत्येक माणूस जे आहे तर ते दाखवण्यासाठीच फिरायला जातो किंवा काय, ते नाही. कोणीतरी कामासाठी जातं, कोणीतरी फिरायला जातं, कोणाच्या घरामध्ये वाद आहेत ते मिटवण्यासाठी ते फिरायला जातात. तर ते फक्त पोस्ट किंवा व्हिडिओ पोस्ट करतात सोशल मीडियावरती. ते त्यांचे चांगले दिवस त्यांना ते ठेवायचे असतात. आपण नाही का एखादी चांगली वस्तू असेल तर ती व्यवस्थित ठेवतो. तर मोबाईल वगैरे हरवला किंवा काहीतरी झालं तर ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहे ना तर त्या मोबाईल आपल्याकडे राहतील आपल्या आयडीवरती, म्हणून काही जणं जी आहे तर ती शेअर करतात. आता आपल्याला जायचं आहे ना तर आपण जाऊ शकता, त्याच्यामध्ये काही वाद नाही. जेव्हा आपल्याला जायचं आहे तेव्हा आपण जाऊ शकतो, असं काही नाही आहे ते गेले म्हणून आपण जायलाच पाहिजेत. नंतर जी आहे तर एक अशी आपली विचित्र सवय आहे की एकटेपणा आला ना की आपण काहीतरी नको त्या संगतीला लागतो, म्हणजे व्यसन वगैरे करतो, ड्रिंक वगैरे करतो किंवा कुठेतरी वाईट लोकांच्या नादाला लागतो. तर असं नाही करायचं. जर एकटेपणा खूप जास्त असेल किंवा काहीतरी मानसिक त्रास असेल, खूप काहीतरी मागच्या याच्यामध्ये झालेलं असेल ते आठवत असेल, त्याची आणि जास्त त्रास होत असेल तर मानसोपचार तज्ज्ञाकडे जा, त्यांची मदत घ्या. म्हणजे तुमचा जो एकटेपणा आहे ना तर तो थोडासा कमी व्हायला मदत होईल. त्याच्यानंतर सर्वात चांगला उपाय म्हणजे मेडिटेशन, जे ध्यान तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठला क्लास वगैरे पण जॉईन करायची गरज पडत नाही. एखादा यूट्यूबवरती पण भरपूर आहेत, तर तिथे तुम्ही जॉईन करू शकता. एकटेपणा खूप जास्त असेल तर आळस आणि कंटाळा करणं म्हणजे जास्तच येतो. गोल सेटिंग, त्याच्यामध्ये काय करायचं की आपण गोल सेटिंग करायचं, आयुष्यात स्वतःला यशस्वी करायचं, एवढं स्वतःला बिझी करायचं ना की वेळच मिळायला नको कुठल्या तरी वाईट विचारांचा विचार करायला किंवा कोण कुठे जातं आहे, कोण काय करतं आहे ह्या याच्याशी. आपण एखादा गोल सेट करायचा आणि त्या गोलसाठी काम करायचं. आपण आपली जर स्वप्न असेल, आपला जर एखादा गोल असेल की मी असला बिझनेस उभा करणार आहे, त्या लोकांशी भेटल्याच्या नंतर आपल्याला कळतं की आपण कुठला बिझनेस उभा करायचा, त्याच्यामध्ये त्यांना काय अडचणी आल्या, किती त्यांनी सॉल्व केल्या आणि आपल्याला पण काय येऊ शकतात. तर याच्यावरती आपण जास्त लक्ष द्यायचं, म्हणजे त्याचा आपल्यालासुद्धा त्रास होणार नाही आणि आपणसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये एकटे राहणार नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.